हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की. सद्गुरु पै माऊली, मातोश्री माझ्यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सच्छोते आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज आपण इथे जे एकत्र झालेलो आहोत ते आता नलावडे साहेबांचा हा पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण साजरा केला आणि त्या पंच्याहत्तर वर्षानिमित्त त्यांचं अभिनंदनही आपण केलेलं आहे. प्रश्न असा पडतो, हा वाढदिवस कोणाचा आहे? त्यांचं खरं वय किती माहिती आहे? पंच्याहत्तर वर्ष नऊ महिने नऊ दिवस. म्हणजे शरीराचं, त्यांचं नाही, शरीराचं, त्यांचं वय माहितीच नाही. किती वर्ष आयुष्य, मग किती वर्षापूर्वी जगत आले, पुढे असं जगत राहणार. त्यामुळे तुमच्या इथे वाढदिवस नसतोच, कळलं ना? आपलं जी आत्मशक्ती आपण म्हणतो की जी जाणीव म्हणतो, त्या जाणीवेला वाढदिवस नसतो, शरीराला वाढदिवस असतो. जे वाढदिवस आपण साजरा करतो तो जन्मदिवस साजरा करतो आणि खरा जन्मदिवस आपला अगोदर आईच्या पोटातच झालेला असतो ना. म्हणून नऊ दिवस नऊ महिन्यानंतर आपण ह्या म्हणजे बाळंतपण झाल्यानंतर आपण ह्या विश्वामध्ये आलेलो असतो आणि तेव्हापासून आपण पंच्याहत्तर वर्ष पकडली ना. नऊ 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 महिने नऊ दिवस कुठे पकडले असो. म्हणून माणूस किती वर्ष जगला, आता शिंदे सरांनी आठवण करून दिले, आणि तो कसा जगला ह्याला फार महत्व आहे. कसा जगणं म्हणजेच आपणही सुखी आणि सर्व सुखी ह्या भावात जो जगला तो खरा जगला. कसा जगला म्हणजे काय, आपणही सुखी राहायचंय आणि सर्वांनी सुखी राहायला पाहिजे. ही जी इच्छा आपल्याकडे सतत असते आणि त्या इच्छेतून जेव्हा आपण जगतो तेव्हा ते खरं जगणं आहे. फक्त मीच सुखी झाला पाहिजे, मला जगाचं काही पडलेलं नाही, असं जर असेल तर ते खरं जगणं नव्हे. आपल्याला सद्गुरूंनी हे जे मार्गदर्शन केलेलं आहे ते नेहमी आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आपणही सुखी राहायचंय आणि सर्वांना सुखी करण्याचा प्रयत्न. आता सर्वांना सुखी करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे नेमकं काय, तुमचे विचार, तुमचे उच्चार आणि तुमचे आचार, तुम्ही कसे बोलता त्याच्यावर तुम्ही दुसऱ्यांना सुखी का दुःखी करत असता.
लक्षात घ्या, आपल्या बोलण्यातून जरासं वर खाली जरी टोन झाला तरी समोरचा माणूस दुःखी होऊ शकतो. म्हणून बोलणं आपलं शांत आणि स्थिर असलं पाहिजे किंवा आनंददायी असलं पाहिजे, की सर्वांना आपल्यामुळे आनंद मिळाला पाहिजे ही धारणा आपल्या मनामध्ये घट्ट केली पाहिजे. आपण जरी किती म्हटलं ना आपण सुखी झालो सर्व सुखी झाले, तरी आपल्या मनामध्ये ती धारणा जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत तुमचे उच्चार तसे येऊ शकत नाही. लक्षात घ्या, म्हणजे हे जे शास्त्र आहे जीवनाचं की सद्गुरूंनी आपल्याला हे ज्ञान दिलेलं आहे आणि ह्या ज्ञानातून आपल्या ह्या सद्भावना आपल्याकडे सतत प्रगट झाल्या पाहिजे की सर्व सुखी झाले पाहिजे, सर्व सुखी व्हावे ही जी इच्छा, ही इच्छा आपल्या अंतर्मनामध्ये इतकी मुरली पाहिजे की त्याच्यातून आपलं बोलणं, चालणं, वागणं सहज चांगलं होतं. ही जी इच्छा किंवा हा जो विचार ज्यावेळेला तो प्रगल्भ होतो तिथे दिव्यत्व येतं. आपण म्हणतो ना सद्गुरू हा हे देव आहे असं म्हणतो, म्हणजे नेमकं काय, त्यांच्या ठीक अंतःकरणामध्ये सतत सर्व सुखी व्हावेत ही सद्भावना होती आणि त्या सद्भावनेतून त्यांनी आपल्यासारख्या किती लोकांना सुखी करण्याचा मार्ग दिला. म्हणजे आपल्याला ते सुख बीक काय माहित नाही, आपण भलत्याच गोष्टीला सुख समजवतो, पण आपण आता इथे एकत्र आलो, तुम्ही मंडळी एवढ्या लांबून कुठून कुठून आली, कशासाठी आली? आपण सुखी आणि सर्व सुखी झाले पाहिजे म्हणूनच तुमच्यामुळे नलावडे साहेबांना आनंद झाला, इतरांना आनंद झाला, ते आनंद देण्यासाठीच आपण आलो, नाहीतर आपल्याला काय घ्यायचं नव्हतं आणि द्यायचं नव्हतं, नाही काय. म्हणजे हा जो विचार आहे हा विचार फार महत्वाचा होता की आपण स्वतः सुखी झालं पाहिजे. पण स्वतः सुखी झालं म्हणजे आपलं मन स्थिर असलं पाहिजे. सुखी कसे व्हाल? स्थिर मन हे सुखाचं सागर, अस्थिर मन हा दुःखाचं आगर. साध्या साध्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणून स्थिर होणं हे अतिशय महत्त्वाचं. तुमचं मन स्थिर नसेल तर तुम्ही सुखी होऊ शकत नाही. म्हणून मन स्थिर व्हायला काय केलं पाहिजे? तिथे सद्गुरू भक्ती आहे. कारण सद्गुरू भक्ती येते एवढ्यासाठी की तिथे आपण शरणागत होतो, नम्र होतो, कृतज्ञ होतो. हे सद्गुण आपल्या आतून प्रगट होतात. आपल्या आतूनच राग पण प्रगट होतो, द्वेष पण प्रगट आतूनच येतात आणि प्रेम पण आतूनच येतं, बाहेरून काहीच येत नाही. हे सगळं आपल्या आत आहे आणि ह्या आतल्या ज्या चांगल्या गोष्टी कशा बाहेर यायला पाहिजेत, इथे सत्संग लागतो, इथे सद्विचार लागतात, इथे सत मार्गदर्शन लागतं. सर्वसाधारण माणसांना हे लक्षात येत नाही की आपण हे असं का आपण बोलल्यामुळे वागल्यामुळे कसे दुःखी करतो लोकांना, लक्षात येत नाही. पण जरी लक्षात नाही आलं तरी कर्म चुकलं त्याचा वाईट परिणाम येतो, हा नियम आहे. म्हणजे परमेश्वर आपल्या जीवनात कसल्याही प्रकारची ढवळढवळ करत नाही हे खरं, कारण तो निर्गुण निराकार परमेश्वर केवळ त्याच्याकडून ही विश्वनिर्मिती होत असते. काही काळाला राहते, काही काळानंतर ती निर्मिती लय पण पावते. हे सगळे चक्र, जीवनचक्र चालू आहे.
काही वर्षापूर्वी आपल्याबरोबर करकरे होते, आजही आहे, दुसरा जन्म घेतलाय त्यांनी, कुठून तरी शोधत शोधत आपल्याकडे येणार, कुठे जाणार? कळलं की नाही? म्हणजे आपल्याला ही जी सद्भावना जोपर्यंत आहे की जिथे सद्गुरूंवरती जे प्रेम आहे त्या अंगानेच आपण सर्वजण पुन्हा पुन्हा भेटत राहणार, पण तिथे सद्भावना असली पाहिजे महत्वाची. आणि हा सद्विचार आणि सद्भावना जी आपल्याकडे असते त्यावेळेला हे जीवनचक्र जे चाललंय, ह्या जीवनचक्रामध्ये आपलं सत्कर्म सर्वात महत्वाचं असतं. एखाद्या माणसाला ज्ञान नसू दे, त्याला देव म्हणजे काय कळून नको कळू दे, त्याचं शिक्षण नको असू दे, पण त्याचे जर बोलणं गोड असेल तर तो सद्भक्त झाला. आणि एखादा खूप विद्वान आहे, हुशार आहे, श्रीमंत आहे, सगळं आहे, पण बोलणंच फाटकं आहे, तर त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे हे हा जो जीवनामधला जो फरक आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा की आपल्याला सुखी व्हायचं, आपल्याला मन स्थिर झालं पाहिजे. आपलं आपलं मन स्थिर नाही म्हणून पटकन आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, पटकन राग येतो, पटकन द्वेष येतो, मत्सर येते. हे आपल्याकडे का होतं? आपलं मन स्थिर झालं पाहिजे. आणि मन स्थिर कशाच्या ठिकाणी व्हायचं? सद्गुरू चरणावर. सद्गुरूंप्रती सतत ज्या वेळेला आपल्या ठिकाणी स्मरण असेल की सद्गुरूंमुळे आपलं जीवन चाललंय, सद्गुरूंमुळे आपण सुखी आहोत, सद्गुरूंमुळे. आता हे सद्गुरू परत लक्षात घ्या, सद्गुरू म्हणजे नेमकं काय? एक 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 मागे मागे पाहत चला. सद्गुरू म्हणजे नुसतं रूप दिसलं म्हणजे सद्गुरू नाहीये, त्या रूपातून ते चैतन्य स्वरूप मार्गदर्शन करतो तो सद्गुरू असतो. म्हणजे रूप दिसायला सगळे संत महात्मे त्यांना आपण सगळ्यांना नमस्कार का करायचा असतो? कारण ते चैतन्य स्वरूप आहे, ते ज्ञानपूर्वक त्या देहातून प्रगट होत असतं. आपल्याकडे पण चैतन्य स्वरूप आहेच, पण तिथे अजून ज्ञान प्रगट होत नाही. हे जर ज्ञान प्रगट झालं तर सद्गुरूंना आपण एकरूप झालो. सद्गुरूशी एकरूप म्हणजे सद्गुरूंच्या ठिकाणी जसं ज्ञान प्रगट होतं तसं आपल्या ठिकाणी प्रगट व्हायला लागलं आणि त्याप्रमाणे आपण जर विचार उच्चार आचार करायला लागलो तर सहजपणे आपण सद्गुरूंशी एकरूप झालो. म्हणून सद्गुरूंशी एकरूप होण्यासाठी आपला हा अट्टाहास असला पाहिजे. आपण हे सगळे एकत्र जमलो, एकमेकाला आनंद दिला, एकमेकाबद्दल कधी ज्ञानाच्या अंगाने एकमेकाबद्दल चर्चा केली, त्या ज्ञानातून आपल्याला आनंदाने जीवन कसं जगायचं हे जर आपल्याला लक्षात राहिलं तर आपलं मन स्थिर व्हायला लागतं. स्थिर मनासाठी सद्गुरू हवे. सद्गुरूशिवाय मन स्थिर होणं सोपं नाही. आता काही लोकांना नसेल जमतं सुद्धा, पण सगळ्यांना ते जमू शकत नाही. कारण सद्गुरूंचं दर्शन झालं की सद्गुरूंचं ज्ञान लक्षात येतं, सद्गुरूंनी आपल्याला केलेलं मार्गदर्शन लक्षात येतं. कधी सद्गुरू आपल्याला खरोखर भेटले असतात, सद्गुरू आपल्याशी कसे बोलले, कसं वागले, हे सगळं जे आपल्या लक्षात येतं ते आपल्या अंतःकरणात बिंबत असतं. सद्गुरू रागावले तरी ते आपल्या अंतःकरणात बिंबवलं. कधी आपल्याला रागावलेले पण असेल, कधी आपण चुकीचं वागलं की, पण हे सगळं जे आहे ते आपण सद्गुरूंच्या प्रेमापोटी सतत जेव्हा स्मरणात ठेवायला लागतो आणि आपलं आचरण शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करायला लागतो, त्यावेळेला खरं जीवन आपण जगलो म्हणून मानतो. खऱ्या अर्थाने आज जर प्रत्येकाला आपलं खरं जीवन जगलं की आपल्यामुळे आपल्या आजूबाजूची दहा माणसं सुखी झाली तर तुम्ही जग सुखी केलं. लक्षात घ्या, सगळ्या जगाला सुखी करायला कुठे जाणार नाही, पण तुमचे अगदी घरची मंडळी, शेजारी पाजारची मंडळी, आपले हे नामधारक, या एकमेकाशी आपण जे प्रेमाने जेव्हा आपण बोलायला लागतो, एकमेकाला आनंद द्यायला बघतो, की एकमेकाला जिथे मदत गरज असेल तिथे मदत करायला धावतो. आता इथे मदत करायला आपले नामधारक पहिले धावतात सगळीकडे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपण नामधारकांना हाक मारली की ते सगळे तिकडे येतात. हे आपलं सामर्थ्य आहे. सद्गुरूंनी दिलेलं आपल्याला एक शस्त्र आहे की एकत्वाने आपण ज्यावेळेला एखाद्या कार्यासाठी येतो किंवा आपल्या मदतीसाठी आपण येतो, हे ज्यावेळेला आपल्याकडे व्हायला लागतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण जीवनविद्येचे साधक आहोत. आपल्याला जीवनविद्येचे साधक म्हणूनच राहायचंय, लक्षात ठेवा. साधक का? कारण सतत आपल्याला हे ज्ञान आत्मसात करायचंय. हे ज्ञान आपल्याला आत्मसात करून परत पुढच्या जन्मामध्ये ते परत न्यायचंय. पुढचा जन्म आहे आपल्याला, म्हणजे काय जायचं आहे आपल्याला, काय काळजी करू नका, पण पुढचा जन्म आहे. जायचं म्हटलं तर भीती वाटते, पुढचा जन्म म्हटलं तर बरं वाटतं. म्हणून कुठेही सांगायचं काय, अरे मी आता पुढच्या जन्मात तुला भेटणार, म्हणजे काय आता मी चाललो, कळलं ना? तर हा जो पुढचा जन्म आहे तो ह्या ज्ञानातून पुढे गेलो पाहिजे. आपल्याला हे ज्ञान घेऊन जायचं आहे. हा ज्ञान कलश आहे, सद्गुरूंनी आपल्या हातात जो दिलेला आहे तो आपल्या अंतःकरणात धरलेला आहे आणि तो करून घेऊन जायचा आहे. त्यावेळेला खरं जीवन आपण जगलो. म्हणून वाढदिवस आपले सगळ्यांचेच होणार, पण त्यावेळेला नेहमी विचार करायचा, हे जे आपलं जीवन चाललंय हे जन्मोजन्मी किती पूर्वी पण आपले असे अनेक जन्म झालेले आहेत, पुढे आपले अनेक जन्म होणार. आता इथे आपण एकमेकाशी जे काही लोकांचे आपलं चांगलं जुळतं प्रेम आहे, ते आपले ऋणानुबंध असतात, गेल्या जन्माच्या आठवणी असतात, त्या कुठेतरी चिकटलेले असतात. आणि कुठे उद्या एखाद्याचा राग येतो तेव्हा गेल्या जन्माचे शत्रू असतात. म्हणजे हे सगळं जन्मोजन्मीचं खातं आपल्याकडे चालू असतं. पण जर नामधारक पुढच्या जन्मात एकमेकाला भेटले तर कसं होईल, आनंदाने एकमेकाला मिठ्या मारतील, आनंदाने एकमेकाशी बोलतील, कारण तिथे ज्ञान प्रकट होईल, लक्षात ठेवा. आणि म्हणून सत्कर्म हे सर्वात मोठं आपलं शस्त्र आहे, अस्त्र आहे, स्तोत्र आहे. हे सगळं आपलं सत्कर्म आहे. म्हणून सत्कर्मावर लक्ष पाहिजे आपलं. बाकी हा जो सत्कर्म होण्यासाठी मन स्थिर झालं पाहिजे, त्यासाठी अभ्यास पाहिजे. सर्व सुखी व्हावे ही इच्छा पाहिजे, कारण सद्गुरूंची इच्छा आहे सर्व सुखी व्हावे, तीच इच्छा आपली असली पाहिजे. आणि म्हणून ह्या दोन्ही अंगाने जेव्हा आपण जीवनाकडे पाहतो तेव्हा तिथे एका बाजूने आपली जे चिंतन होतं की आपलं मन स्थिर होण्यासाठी ही ईश्वरी शक्तीच आपल्या जीवनात कशी कार्यरत आहे, या शरीरातून ही चैतन्य शक्ती कशी कार्यरत आहे, हे जेव्हा आपल्या लक्षात येतं ते आपलं मन स्थिर होतं. खरं सांगायचं आपण आपण म्हणून मी म्हणून जेव्हा आपल्या अहंकारातून जीवन जगतो ना, तेव्हा आपण कधी कधी घाबरतो, कधी भीती वाटते, कधी चिंता वाटते, काळजी वाटते, उद्याचं कसं होईल असं वाटतं. हे सगळं असं ते आपलं मी पण असतं. ते बाजूला करायचं असेल तर ही ईश्वरी शक्ती आणि ह्या ईश्वरी शक्तीचं कार्य ह्या देहातून चाललेलं आहे, एवढंच लक्षात ठेवा. समोर दिसेल ते सगळ्या ईश्वरी शक्तीच आहे. म्हणजे कोणाबद्दलही द्वेष नको, कोणाबद्दलही मत्सर नको, कोणालाही राग नको. प्रत्येक जण ही ईश्वरी शक्ती आहे आणि ह्या ईश्वरी शक्तीचं भलं झालं पाहिजे, कल्याण झालं. बघा आता इथे जर मोठं शिरा ठेवला आणि त्याचे परत लाडू केले तर सगळे लाडू कोणाचे आहेत? त्या शिऱ्याचे ना. तशी ही सगळे लाडू आहेत कोणाचे? त्या चैतन्य स्वरूपाचे आहेत. सोपं सोपं लक्षात घ्या, आपण सगळे एकच आहोत, फक्त आपल्याला ते कळत नाही आपण एकच कसे आहोत. रूपारूपात भिन्नता आहे पण स्वरूपाच्या अंगाने आपण एक आहोत. हे जे आपण एक आहोत हा एकत्वपणा आपल्याला अनुभवायचा असेल तर आपलं मन स्थिर झालं पाहिजे. त्यासाठी अभ्यास आहे, साधना आहे, जे आपण म्हणतो त्यासाठी. आणि त्या साधनेच्या अधिष्ठानावर परत आपल्याला सर्वांशी चांगलं कसं वागता आलं, चांगलं वागायचं म्हणजे समोरच्याला आनंद देता आला पाहिजे. थोडक्यात म्हणजे त्याला असं आनंदाने का खूप काय देत बसू नका, नाही तर तुम्ही खिशातले पैसे काढत देत बसाल, आनंद होतो चल घे, पण नंतर तुमचा खिसा खाली होतो. बोलणं, वागणं, मनातून इच्छा, ह्या सगळ्या आपल्या ज्या वेळेला अगदी समोरच्याचं समाधान करतात, आनंद देतात, की आपण नुसतं हसलो समोरच्या बरोबर आला तरी ते आनंद असतो. नाही हसला, तोंड ताट करून बसला तर तुम्ही म्हणा कुठे हा दिसला मला, होतं की नाही? त्यामुळे इथे आपल्याला सहज वागायचं, खूप काही मोठं. आणि आपण सद्गुरूंचे शिष्य आहोत, सद्गुरूंचे साधक आहोत, त्यामुळे सद्गुरूंनी जे केलेलं मार्गदर्शन ते आपल्या आचरणातून दिसलं पाहिजे. आम्ही सद्गुरूंचे शिष्य आहोत सांगायची गरज नाही, आपल्या आचरणातून ते म्हणाले ना, तुमचं आचरण बघितलं की मला वाटतं, हे महत्वाचं आहे. कारण बाहेरची माणसं तुमच्या, तुम्ही पण लोकांकडे बघता की नाही कसं वागतो बघा, असं म्हणतो ना, आणि जीवन असा आणि असा कसा वागतो म्हणतो की नाही आपण, का हे बघणं प्रत्येकजण एकमेकाला बघत असतो. आपलं ज्यावेळेला हे आचरण ज्या इतर लोक बघतात तेव्हा ते त्यांना खरं कळतं की हा खूप ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे. ते वेगळं काय, आपणही सुखी होणं आणि सर्वांना सुखी करण्याची मनामध्ये सतत इच्छा असली पाहिजे, धारणा असली पाहिजे. मग तो कोणी असो, नामधारक असला पाहिजे असंही नाही म्हणत. तुम्ही कुठे बाहेर जायला कोणतरी भेटला, त्याला मदतीची आवश्यक, पटकन त्याला हात दिला, त्याला काहीतरी विचारलं विचारलं योग्य ठिकाणी ठेवलं, बस की तिथे त्यालाही आनंद होतो, कृतज्ञ होतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला सर्वांना कशी मदत करता येईल, की कसं आपल्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद होईल, ते कसे सुखी होतील, हे सद्गुरूंकडे जे चिंतन होते ते आपल्याकडे असायला पाहिजे. सद्गुरूंकडे ते चिंतन होतं की लोक कसे सुखी होतील हे चिंतन होतं त्यांना, त्यासाठी त्यांनी हे सगळं तत्वज्ञान मांडलं सगळं की लोक सुखी कसे झाले पाहिजे. ते लोक सुखी होण्यासाठी ते साधना आली आणि दुसऱ्या बाजूने सर्वांच्या भल्याचं चिंतन आलं. म्हणून विश्व प्रार्थना ही सर्वांसाठी सन्मुख, सर्वांना सन्मुख असलेली साधना की तुम्ही आलात विठ्ठल विठ्ठल म्हणालात किंवा प्रार्थना म्हणालात की भलं होऊ दे, समोरच्याला आनंद होतो. नवीन माणसाने जर ऐकलं सर्वांचं भलं होतं म्हटलं की त्याला खूप आनंद होतो. अरे हे का असं माहीत नसतं, कारण माहीत नसतं म्हणजे प्रत्येकजण मला सुख, देवळात गेल्यावर प्रत्येकजण काय मागत असतो, मला दे. हे मला दे इथे आपला संकुचितपणा आहे. आपल्याला सद्गुरूंनी काय शिकवलं, सर्वांना दे, म्हणजे सर्वांना सुख मिळू दे, सर्वांना ऐश्वर मिळू दे, सर्वांना समृद्धी मिळू दे. ही जी मनाची शुद्धीकरणासाठी प्रक्रिया होते त्याच्यात मन आपलं शुद्ध होतं. जेव्हा सर्वांच्या भल्याचा ज्यावेळेला आपण विचार करायला लागतो तेव्हा आपलं मन शुद्ध होतं. हे महत्वाचं लक्षात. मन शुद्धी करण्यासाठी दुसरं काहीच करायचं नसतं. तुम्ही कोणाही बद्दल थोडासा जरी मनामध्ये नकारात्मक विचार पकडला तर ते मन अशुद्ध झालं म्हणून समजा. म्हणून मन शुद्ध होण्यासाठी सद्विचार, सद्भावना, चांगले उच्चार, चांगलं आचरण हे सतत असलं पाहिजे. म्हणून जुनी माणसं कोणीतरी आपल्याला पूर्वाचा नामदार भेटतो, कुठे गेला आणि त्याने आपल्यासाठी किती चांगलं केलं याची आठवण येते. मग त्यावेळी म्हणतो अरे किती चांगला माणूस होता. नाही याद, पण आठवण येते. आम्ही मालवणला गेलो तर आचरेकर म्हणून होते, परत शाखेचेच होते ना ते, अशोक आचरे. जास्त ओळख ते मला ओळखत होते, माझे माझी त्याची जास्त, पण आम्ही मालवण त्यांनी घरी बोलवलं काय अगदी एवढं स्वागत चांगलं हे केलं, म्हणजे त्या त्यांची पत्नी दोघंही होते आणि इतकं प्रेमाने त्यांनी केलं. आणि प्रेमाने करताना मग बाकीच्या गोष्टी आता सांगत नाही, मालवणचे आहेत म्हणून समजून घ्यायचं, मालवणचा माणूस म्हणजे काय असेल. आणि इतकं प्रेमाने करणारा माणूस काही वर्षात म्हणजे एक दोन वर्षातच मला वाटतं त्यांचं देहावसान झालं. पण अजूनही स्मरण आहे, मालवणला गेलं की आम्हाला त्यांच्या त्यांच्या मुलाला मुद्दाम आम्ही हाक मारतो, तो येतो, तो बिझी असतो, त्याला काय एवढं हे नाही आहे ना, पण असतो, चांगला आहे तसा. पण तिथे काय होतं की आपल्याला ती आठवण असते की ह्या माणसाने आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे. इथे खूप काही आपण द्यायला जात नाही, पण तरी पण आपण स्मरणाने ते जिथे आहेत आत्ताही आहात तिथे ते सुखी व्हावं आहेत. देह सुटला म्हणजे गेलेले नाही, ते नेहमी लक्षात ठेवायचं. आपलं जीवन हे प्रत्येक देहा देहातून चाललेलं असतं. स्टेशन आपण उतरतो, स्टेशन दुसरं स्टेशन येतं ना. आता तुम्ही परेलला उतरले, परेलला उतरले परत स्टेशनवर चढताना परत दुसरीकडे कुठे जाऊ शकता. तसं या देहाचं स्टेशन आहे, त्या देहाच्या स्टेशनवर आपला प्रवास चालू आहे. आणि हा चालू कशासाठी आहे? आनंद देण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी, दोन्ही बाजू. नुसतं आनंद घेण्याचा प्रयत्न नाही का, आनंद देण्याचा, म्हणजे सुख हे देण्यात आहे असं जे महाराज म्हणतात ते आहे. पण अजूनही मी एक सांगितलं, सुख हे असण्यात आहे.
सुख हे घेण्यात आहे, सुख हे देण्यात आहे, आणि असं सुखी होणं महत्वाचं. आता सुख हे असण्यात आहे म्हणजे जिथे आहात तुम्ही सुखी आहात की नाही? गपचूप आता सुखी दुःखी आहेत का कोण? म्हणजे सुख हे असण्यात आहे, सुख हे घेण्यात आहे म्हणजे काय? सुख हे घेण्यात आहे आणि समोरच्याचे आशीर्वाद घ्या. तुमचं असं कर्म असलं पाहिजे की समोरच्या मनातून आशीर्वाद, आचरेकरांचा आठवण, आशीर्वाद आहे, आठवण झाली त्यांचं भलं व्हावं, आशीर्वाद आहे, तो घेतला त्यांनी, मागितला काय? मागितला नाही, घेतला गेला, निसर्ग नियम आहे. म्हणून आपलं आचरण हे सर्व सुखी व्हावे ह्या अंगाने जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला भरभरून चांगल्या चांगल्या गोष्टी मिळतात. कधी ते सन्मानपूर्वक बोलतात, कृतज्ञ बोलतात, हे सगळं घेण्यामध्ये सुख आहे. आणि सुख देण्यात काय? आपल्यापासून आपले विचार उच्चार आचारातून सर्वांना सुखी कसं करता येईल त्या अंगानेच आपले सगळ्या गोष्टी असायला हव्या. म्हणजे समजा म्हणून कसाही वेडा वाकडा वागतोय, आपण काय करायचं? भलं होते म्हणून शांत, तिथे समजवायला जायची गरज नाही, कारण तो समजणार नाही, रागावलेला असतो, त्याचं भलं होतं म्हणून शांत सोडून द्या. हे सुख हे देण्यात आहे. म्हणजे इतर वेळेला तुम्ही मदत करा, सगळं करा, पण इथे ह्या देण्यातून आपल्याला समाधान होतो. तो काय चांगलं बोलतो वागतो ती नंतरची गोष्ट. आधी चांगलं कर्म केलं की आपल्याला समाधान होतं. लक्षात, नलावडे साहेबांनी एवढं चांगलं कार्य केलं, लोकांनी कौतुक, समाधान झालं ना, अरे वा वा वा, मनात बरं वाटलं. घेण्यात पण आहे आणि देण्यात पण आहे. आणि म्हणून हे जीवनाचं रहस्य आहे, लक्षात ठेवा. खूप काही अभ्यास खूप केला पाहिजे नाही, पण प्रबोधन ऐकली पाहिजे. नुसतं आम्ही प्रार्थना म्हणू नाही, प्रार्थना म्हणा, पण त्याबरोबर साधना पण केलीच पाहिजे. सगळ्या गोष्टी करायच्या, नुसतं एकांगी जीवन राहून होत नाही. लक्षात घ्या, जेवण जेवताना आपल्याला पौष्टिक का जेवण पण जेवलं पाहिजे. आता आपल्याला तिखट आवडतं तिखट जेवा, आणि गोड हवं तर गोडही खा. सगळ्या बाजूने आपल्याला जसं पाहिजे असतं तसं आपल्याला हे सगळं जीवन आपलं आनंदासाठी करत असताना सर्वांगाने जीवन जगायचं आहे. इथे कुठेही सद्गुरूंनी आपल्याला कशामध्येही अडकवलेलं नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला उपास करायला कधी सांगितलंय का? तुम्हाला व्रतवैकल्य करायला सांगितली का? किंवा वडाला फेऱ्या मारा सांगितलंय का? काही सांगितलं नाही. पण एकच सांगितलं काय? शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, वचनी शुभ बोलावे, शुभ कर्माच्या सामर्थ्याने करावे जीवनाचे सोने. जीवनाचं सोनं करण्याचं सामर्थ्य ह्या चिंतनामध्ये आहे, बोलण्यामध्ये आहे, आचरणामध्ये आहे. म्हणून आपलं जीवन हे असं आनंदाने आपल्याला जगता आलं पाहिजे. आनंदाने जगण्यासाठी खूप काही करावं लागत नाही. आपल्याला वाटतं आनंदाने जगण्यासाठी मोठं घर घेतलं पाहिजे, आणखीन मोठमोठ्या गाड्या पाहिजेत, हे पाहिजे. ते आनंदाने जीवन जगणं त्या नुसत्या सोयी आहेत, त्या तुम्हाला पेलवल्या तर बऱ्या, नाही पेलवल्या तर डोक्याला ताप. नाही तर आपण हौसेने गाडी घेतो बघा, काय चालवत नाही जास्त, पण गाडी घेतो आणि ठेवलेली असते परत.
आणि मग ती ठेवल्यानंतर परत खराब होते, परत त्याची सर्व्हिस करा, हे करा, खर्च म्हणजे पांढरा हत्ती असतो. जर तुम्हाला उपयोग करता येत असेल तर मुद्दाम गाडी घ्या, रोज चालवायची तर तुम्हाला गाडी घेतली, पण हौसेने घेतल्यानंतर नंतर वाटतं कशाला घेतली गाडी, आधी हौस असते चालवायला बरं वाटतं, पण नंतर मग वाटतं अरे आपण ती नुसती ठेवलेली उपयोग काय. म्हणून जिथे उपयुक्त आहे ती सेवा, ती ती सोय आपल्याला असेल तर ते सुख असतं, उपयुक्त नसेल तर ती सोय बरोबर होत नाही, सुख देत नाही. म्हणजे सुख सोय म्हटल्यानंतर ती सोय झाली तर सुख, गैरसोय झालं तर दुःख, कळलं की नाही? म्हणून जे जे करायचं ते विचारपूर्वक करायचं असतं. जे जे आहे ते आपल्याला सुखी व्हायचंय. आणि सुख सुख कशात आहे? देणं आणि घेणं, एकमेकाशी गोड बोलण्यात, आनंद देण्यातच सुख आहे. बाकीच्या गोष्टी ह्या सोयी आहे. चांगले कपडे पाहिजेत, सोय आहे. नसले तरी साधे कपडे घातले तरी चालतं. माझ्या नेहमी म्हणायचे, माझ्या दोन लेखाचं असले तरी मला चालतील, पूर्वी म्हणायचे असे लोक करतात, देतात म्हणून ते घेतात, पण त्यामुळे दोन लेखे एक धुवायला टाकला की दुसरा घालायला पाहिजे म्हणून, नाही तर एकच बाद झाला असता ना. म्हणजे ही जी समाधानी वृत्ती आहे, डेप्युटी सेक्रेटरी असलेल्या माणसाच्या तुम्ही कोण डेप्युटी सेक्रेटरी जा मंत्रालयात विचारा, तुम्हाला दोन सदरे चालतील का हो? ते हाकलून लावतील आपल्याला. त्यांना दोन सदरे नाहीत, त्याचे किती गडगंज संपत्ती पण कमी पडते त्यांना, कळलं? पण ते महाराजांसारखे सुखी समाधानी नाहीत, लक्षात ठेवा. आज आहेत लोक करोडोपती आहेत, अब्जोपती आहेत, पण त्यांना समाधान नाही. म्हणून जीवनामध्ये आपल्याला हे सुख समाधान हवं असेल तर महत्वाचं म्हणजे सत्कर्म, मनाचं स्थैर्य आणि सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न, एवढं केलं तरी आपण खरे सद्गुरू भक्त होऊ. आणि असे सर्व आपण खरे सद्गुरू भक्त होऊ अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु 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 तथास्तु. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती.
शांती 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 शांती. पुंडलिक वरदेवा श्री ज्ञानदेव सद्गुरु श्री नारायण महाराज की जय. सद्गुरु श्री पै महाराज की जय. सर्व संतन की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. बजरंग बली की जय.